मिरज विधानसभा क्षेत्रात जनसुराज्य पक्षाचे अध्यक्ष विनयजी कोरे सावकार, माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांच्या प्रमुख उपस्थितीत मिरजेत जनसुराज्य पक्ष आणि भाजप महायुतीची स्वाभिमानाची दहीहंडी अलोट गर्दीमध्ये संपन्न. पुढच्या वर्षीची दहीहंडी आमदारांची असेल असा मोहन वानखडे यांचा टोला. यावेळी सिने अभिनेत्री डेझी शहा, अमृता खानविलकर, ऑलिम्पिक सुवर्ण विजेता स्वप्नील कुसाळे, अप्पी आमची कलेक्टर अभिनेत्री शिवानी नाईक यांच्यासह महायुतीच्या नेत्यांनी हजेरी लावली होती. दहीहंडी फोडलेल्या अजिंक्यतारा गोविंदा पथकास रोख रक्कम एक लाख पंचावन्न हजार रुपयाचे पारितोषिक वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या दहीहंडी कार्यक्रमास उपस्थित असलेल्या प्रेक्षकांचे मनोरंजन लावणी नृत्याने करण्यात आले. तसेच यावेळी लेझर शोचेही आयोजन करण्यात आले होते. या दहीहंडी कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी मिरज विधानसभा क्षेत्रातील नागरिकांनी हजारोंच्या संख्येने गर्दी केली होती.